नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज काल षड षण्मुखानंद हाल या ठिकाणी झालेला महाविकास आघाडीचा मेळावा आणि त्या मेळाव्याप्रसंगी उद्धव ठाकरे यांनी केलेले भाषण आणि त्या भाषण प्रसंगी उद्धव ठाकरे यांनी मी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार नाही, मला मुख्यमंत्री पदामध्ये रस नाही, पण महाराष्ट्रामध्ये चाललेलं जे महायुतीचं सरकार आहे, एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पार्टी यांचं जे सरकार आहे हे उद्ध्वस्त करा, या सरकारला घालव घालवा आणि या सरकारला घालवण्यासाठी मी शरद पवार किंवा काँग्रेसचे नेते ज्यांना सांगतील, जो उमेदवार देतील मुख्यमंत्रीपदाला त्याला पाठिंबा देईन असं जाहीर करू आपली आगतिकता या ठिकाणी व्यक्त केल्याचं दिसून आलेलं आहे. महाविकास आघाडी आणि विकास आघाडी, महाविकास आघाडी आणि महाविकास युती यांच्यामध्ये लोकसभेमध्ये दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये झालेलं सरळ लढत, फाईट आणि त्यामध्ये महाविकास आघाडीने युतीला सबसेल पराभूत केलं आणि युतीचे जवळजवळ त्यामध्ये सतराच उमेदवार निवडून आले आणि महाविकास आघाडीला साधारण एकतीस जागा या ठिकाणी मिळालेल्या आहेत. परंतु भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी कमी मतदान झालं आणि ज्या काही लोकसभेच्या निवडणुकीनुसार जे काही विधानसभा मतदारसंघामध्ये लीडचा प्रकार आला तर एकशे छप्पन जागावर महाविकास आघाडीचे आमदार निवडून येतील असं चित्र होतं. परंतु महायुतीचे एकनाथ शिंदे यांनी लाडली बहीण योजना काढून महाविकास आघाडीला हादरा दिलेला आहे. लाडली बहीण योजनेअंतर्गत सेहेचाळीस लाख करोड रुपयाचा निधी तात्काळ केंद्र सरकारनं मंजुरी दिली आणि तो निधी एकनाथ शिंदे यांना वापरायला मिळाला आणि त्या दृष्टीने पहिला हप्ता जो महिलांना मिळाला त्यामुळं महाविकास आघाडी ही सत्तेवर येईल जे स्वप्न, दिवा स्वप्न या ठिकाणी पाहिलं जातं त्याला हादरा बसेल असं एकूण चित्र आहे. मुख्यमंत्र्यांची जी लाडली बहीण योजना आहे या योजनेचा फायदा राज्यातील एक कोटीहून अधिक महिलांना होणार आहे आणि एक लाख कोटीहून कुटुंब हे महाविकास महायुतीच्या पारड्यामध्ये आपलं मत देतील असं एकंदर चित्र आहे.
उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीचं नेतृत्व आपल्याकडे असावं म्हणून दिल्लीला गेले आणि त्या ठिकाणी काँग्रेसच्या नेत्यांना भेटले, शरद पवारांना ने भेटले, पण त्यांना स्पष्ट असं नेतृत्व देण्याबाबत सकारात्मक प्रतिसाद मिळाला असं दिसून आलेलं नाही. शरद पवार यांनी तर स्पष्ट सांगितलेलं आहे की ज्या पक्षाच्या जास्त जागा त्या पक्षाचा मुख्यमंत्री होणार. आणि काल झालेल्या मुंबईच्या मेळाव्यामध्ये, महाविकास आघाडीच्या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी आपली आर्थिकता या ठिकाणी दाखवली. आपण मुख्यमंत्र्याच्या शर्यतीत नाही असं त्यांनी सांगू, शरद पवार ज्याला सांगतील मग त्याला आपण नेतृत्व मानू असं एकंदर त्यांनी सांगितलेलं आहे. त्यावरून असं दिसत आहे की उद्धव ठाकरे यांना जो काही शिवसैनिकांचा मिळणारा प्रतिसाद असेल की ज्याप्रमाणे एकनाथ शिंदे यांना सात जागा, तेरा जागा लढून त्यांनी सात जागा मिळवल्या आणि स्ट्राईक रेट त्यांचा जास्त आला, आणि उद्धव ठाकरे यांनी एकवीस जागा लढून फक्त त्यांना नऊ जागा आल्या, म्हणून उद्धव ठाकरे यांचा स्ट्राईक रेट कमी आहे. मुंबई वगळता ठाणा आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये एकनाथ शिंदे यांच्यासोबत शिवसैनिक गेल्याचं दिसत आहे आणि हिंदुत्वनिष्ठ मतं, शिवसेनेला मानणारी हिंदुनिष्ठ मतं ही उद्धव ठाकरे यांच्याकडून सरकून ती एकनाथ शिंदे यांच्याकडे आलेली आहे. आणि त्यामुळं मध्यंतरी लोकसभेच्या सदनामध्ये जो काही प्रश्न ज्या वक्फ बोर्डाच्या जमिनी आहेत आणि त्या जमिनीच्या संदर्भामध्ये जी काही उद्धव ठाकरे यांच्या खासदारांनी घेतलेली भूमिका आणि त्यामुळं मुस्लिम मतं ही मुस्लिम समाज हा शिवसेनेवर नाराज झाला आणि वक्फ बोर्डाच्या प्रसंगी आपण कच खाल्ली ही त्यांची भूमिका घेतली आणि त्यामुळं मुस्लिम मतं उद्धव सेनेपासून दूर जातील अशी शंका उद्धव ठाकरेंना वाटलेली दिसते. तसंच प्रकाश आंबेडकर यांनी ओबीसीला जवळ केल्यामुळं आणि आगामी निवडणूक वंचित आघाडी ही ओबीसीना घेऊन लढणार आणि महाराष्ट्रामध्ये बदल घडवेल असं जे त्यांचं चित्र निर्माण केलं आणि राखीव जागा समर्थक म्हणून त्यांची जी काय प्रतिमा त्यांनी उभी केली आणि त्यामुळं दलित वर्ग देखील यावेळेला उद्धव सेनेच्या बाजूला जाईल असं काही दिसून येत नाही. आणि या ज्या वेळेला मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते आणि उद्धव ठाकरे असताना त्यांनी येथील भूमिपुत्रांचा आगरी कोळी कुणबी जो काही बहुजन समाज आहे या बहुजन समाजाच्या काही प्रश्नांना हाताळलं नाही. एम एम आर डीच्या माध्यमातून काही गावांचा विकास, काही गावांना सोडणं म्हणा किंवा गावं मुक्त करणं म्हणा किंवा भूमिपुत्रांना एस आर I योजना जी आहे, या योजनेअंतर्गत भूमिपुत्रांचं म्हणणं होतं की योजना नको आहे. गावठाण विस्तार होता, मुंबईची काही गावठाण होती, ठाणे जिल्ह्यातली रायगडची गावठाण आहे आणि या गावठाणाच्या संदर्भात भूमिका योग्य ती घेतली नाही. बहुजन समाजाच्या हिताचा निर्णय उद्धव ठाकरे यांनी घेतले नाही आणि त्यांनी मराठा समाजालाच जवळ केलेला दिसत आहे. तिकीट देताना देखील जास्तीत जास्त मराठा समाजाला दिली, म्हणजे क्षत्रियांची बाजू घेतली आणि त्यामुळे बहुजन समाज देखील शिवसेनेपासून दूर गेलेला आहे, उद्धव सेनेपासून दूर गेल्याचं दिसून आलेलं आहे. आणि त्या दृष्टीनं आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेला शरद पवार तसंच काँग्रेस यांच्याच मतावर अवलंबून जास्त राहावं लागणार आहे आणि त्यामुळं उद्धव ठाकरे आगतिक झाल्याचं काल झालेल्या मेळाव्याप्रसंगी दिसून आलेलं आहे. कारण उद्धव ठाकरेंना अशी आशा आहे की गद्दारी म्हणा किंवा शिवसेना तोडून एकनाथ शिंदे यांनी गद्दारी केली, हिंदुनिष्ठ जी बाजू होती आणि त्या गद्दारीचा फटका शिव एकनाथ शिंदेना बसला. पण एकनाथ शिंदे यांनी दाखवून दिले का आपण हिंदुनिष्ठ आहोत, हिंदूंच्या बाजूने आपण आहोत आणि त्या दृष्टीने ते स्वतः निर्णय घेतले त्यांनी. त्याचप्रमाणे ते मन मुख्यमंत्री असताना ज्याप्रमाणे फिरत होते, लोकांमध्ये जात होते, मुख्यपत्रा मुख्यमंत्री पदाची झूल त्यांनी ठेव न बाळगता सामान्यसारखे ते वागत राहिले आणि एकनाथ शिंदे हे लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून उदयास येत आहेत आणि शहा आणि मोदी यांचा भक्कम पाठिंबा त्यांना मिळत असल्यामुळे आगामी लोकसभेच्या निवडणूक आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे हे प्रबल झालेले आहेत. त्याचंच भारतीय जनता पार्टीचे नेतृत्वाने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तिकीट देण्याचा सर्व अधिकार देऊन त्यांना देखील प्रबल केलेला आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीमध्ये महायुती ज्या ताकदीनं उभी राहणार आहे आणि निवडणूक लढवणार आहे त्याचा फटका जास्तीत जास्त शिवसेना उद्धव गटाला बसण्याची शक्यता लक्षात घेता उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीच्या मेळाव्याप्रसंगी तसे उद्गार काढलेले आहेत. ते ते सर्वस्व जबाबदारी शरद पवारांवर दिलेली आहे. उद्धव ठाकरे यांना जाणीव झालेली आहे की आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दलित, मुस्लिम किंवा ओबीसी, बहुजन आपल्यासोबत राहणार नाही आणि म्हणून उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीच्या त्या मेळाव्याप्रसंगी आपण शरद पवार किंवा काँग्रेस ज्याला नेतृत्व देईल त्याच्या पाठीशी भक्कम उभे राहू असं वक्तव्य केलेलं आहे. त्यावरून एक उद्धव ठाकरे यांची आगतिकता दिसून येत आहे.
या उलट एकनाथ शिंदे यांनी महा लाडली योजना, लाडली बहीण योजना जी काय काढली, तसंच शेतकऱ्यांसाठी पंप, कृषी पंप वगैरे देण्याची जी घोषणा किंवा त्या अंमलबजावणी केली, त्यामुळं एकनाथ शिंदे हे लोकप्रिय मुख्यमंत्री होत आहेत आणि त्याचा फायदा जरूर होणार आहे. म्हणून आगामी जी लोक विधानसभेची निवडणूक ही सहज महाविकास आघाडी यश मिळवेल असं वाटत असताना आता महाविकास आघाडी आणि महाविकास युती, महायुती यांच्यामध्ये सरळ लढत न होता या ठिकाणी संमिश्र अशी लढत होणार आहे. वंचित आघाडीच्या माध्यमातून वंचितकडे आलेली ओबीसी तसंच दलित समाजाची मतं, मागासवर्गीयांची मतं किंवा अल्पसंख्याकांची मतं यामुळे वंचित देखील या रेसमध्ये आलेला आहे. विधानसभेचे मतदार छोटे असतात आणि या छोटे खानी विधानसभेच्या मतदार पॉवरफुल उमेदवार, पैसे खर्च करणारा उमेदवार जर या ठिकाणी दिला तर तो निवडून येऊ शकतो असं एकूण चित्र आहे. त्यामुळं ज्याला तिकीट मिळणार नाही, प्रस्थापित पक्षामध्ये तिकीट मिळणार नाही, तो वंचित सारख्या किंवा इतर तिसऱ्या आघाडी घटकाकडे, छोट्या मोठ्या पक्षाकडे जाऊन उमेदवारी मागू शकते आणि निवडणूक लढू शकतो. त्यामुळं आगामी निवडणुकीमध्ये कोण निवडून येईल, कोणाला बहुमत मिळेल असं काही दिसून येणार नाही. युत्या झाल्या तरी युत्या धर्म सर्वच पाळतील असं काही दिसत दिसून येणार नाही. पाडापाडी होणार आहे, एकमेकाला पाडापाडी होणार आहे आणि त्या दृष्टीनं उद्धव ठाकरे यांना ही जाणीव झाली, कारण मागच्या युतीमध्ये त्यांना त्याचा अनुभव भारतीय जनता पार्टीने दिलेला आहे. तसाच अनुभव आगामी विधानसभेमध्ये एकमेकाला येणार याबद्दल शंका नाही. बघूया आता आगामी विधानसभा ही निवडणूक अडीच ते तीन महिने पुढे गेलेली आहे. सव्वीस नोव्हेंबर रोजी विधानसभेची मुदत संपत आहे. नुकताच निवडणूक आयोगानं हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुका जाहीर केल्या, परंतु महाराष्ट्राच्या आणि मिझोरामची निवडणूक जाहीर केली नाही. बहुधा एक महिन्यानंतर ही निवडणूक होणार आहे, निवडणूक जाहीर होणार आहे. त्या दृष्टीनं एकनाथ शिंदे यांना अजून कामं करण्याची संधी आहे. लोक लुभावणी घोषणा, त्याची अंमलबजावणी आणि त्यामुळं आगामी निवडणूक ही संमिश्रपणे आगामी निवडणुकीमध्ये संमिश्र उमेदवार निवडून येतील असं एकूण चित्र आहे. बघूया काय होतंय, याबद्दल आपलं म्हणणं काय याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.